हॉटेल भाग्यश्रीचे मालक यांचं अपहरण झालं आणि अपहरण करून त्यांना 5 जणांनी बेदमपणे मारलं आणि बेदमपणे मारल्यानंतर एका पुलाच्या कडेला नेऊन त्यांना त्या ठिकाणी फेकून दिलं. मग त्यांनी घरच्यांना फोन करून घडलेला प्रकार सांगितला आणि त्यांना तात्काळ जवळच्या रुग्णालयामध्ये नेलं आणि रुग्णालयामध्ये नेल्यानंतर ही बातमी सगळीकडे मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध झाली, व्हायरल झाली.
सर, काय प्रकार घडलाय?
का नाही, हॉटेलवर जेव्हा आलेले वेगळं होते माणसं, त्यांनी मला फोटो मागितला.
हां.
मग मी असा काचातनं फोटो द्यायला गेले की त्यांनी काच पॅक केली, दोन्ही हात पॅक केले आणि त्यांनी लगेच घेर टाकला की 140च्या स्पीडनं गाडी पळवून नेली मला. इथं बुकी घातली आणि
हं. पुन्हा काय झालं?
परशाला ते म्हणायचे की मारायच्या उद्देशाने ह्याला मारून टाकू म्हणायचे, याच्या हात जवळ फुटत नाहीत आणि मरत नाही त्यावर सोडायचंच नाही म्हणत होती. ड्रायव्हर म्हणला याला जामखेड बसतं नाही तर तिथं पुलात फेकून द्यायचं म्हणले, याला मारून टाकायचं म्हणले.
किती वाजता घडला प्रकार हा?
7:15 7:30च्या मध्ये.
हं. कोण ओळखीचे होते का तुमचे? काय
नाही ना, ओळखीचे नाहीत ना, काय नाही. ती 15 दिवसात दुसरी घटना आहे. मला धमकीचा फोन यायची एक, आणि इतर रिअलमध्ये उचलून नेलं 5 किलोमीटर सिद्धेश्वरच्या पूल जे आहे आपला वडगावचा, त्याच्यावर नेऊन फेकून दिलेला आहे मला. आणि का हा, जेवण केलेलं होतं काय नाही.
त्यांनी तुमच्याकडे जेवण केलंय का?
मग फोटो सगळेच मागतात म्हणून फोटो द्यायला गेलतो, कारण की सगळ्यांना नाराज करतात ना, सगळे फोटो मागतात म्हणून आपलं सहज फोटो. मग त्यात एक जणानं तवा मला सोडून दिलेला.
ते किती जण होते?
काय प्रकार घडलाय नेमका?
5 जण, 5.
नेमका प्रकार काय होता म्हणजे कशासाठी?
काही सध्या नाही, काय नाही, प्रकार नाही ना काही, त्यांची आमची दुश्मनी नाही. फोटो द्या म्हणले म्हणून मी सगळ्यांनाच फोटो देतो. ते फोटो द्यायला गेल्यावर मला उचलून नेलं त्यांनी, मारायचंच म्हणायचं, याला खलासच करायचं, कारण बुक्या ही त्याच टायमाला घालतात की मारायच्या हिशोबानं.
हां.
पण मात्र हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाला खरंच मारहाण झालेली आहे का? मारहाण झाली आहे तर ती नेमकी कोणी केली आहे? अशा पद्धतीची घटना खरंच घडली आहे का? फक्त हा पब्लिसिटी स्टंट आहे? असे वेगवेगळे प्रश्न या ठिकाणी निर्माण झालात. नेमकं प्रकरण काय आहे, कशा पद्धतीनं घडलंय, खरं आहे खोटं आहे, हेच आपलं सविस्तर या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता हॉटेल भाग्यश्रीची जोरदार चर्चा सुरू आहे. त्या ठिकाणी जेवणासाठी मोठी गर्दी होत आहे. 300-400 लोक एका वेळेला त्या ठिकाणी जेवत आहेत आणि आज 4 कापले, 5 कापले, 10 कापले अशी जाहिरात सुद्धा सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात चालू आहे. हॉटेल भाग्यश्रीच्या मालकानं फॉर्च्युनर गाडी घेतल्यामुळे सुद्धा त्यांचं नाव मोठ्या प्रमाणात चर्चेत आलं होतं. त्यानंतर त्यांना धमकी देणारे कॉल काय, त्यांच्या हॉटेलची तोडफोड काय, हॉटेल भाग्यश्रीमध्ये नेमकं काय घडतंय याच्याच बातम्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होऊ लागल्या. त्याच पद्धतीनं तारीख आली होती 23 जुलै 2025ची.
23 जुलै 2025ला नेहमीप्रमाणे Hotel Bhagyshree उघडलेलं होतं. वार बुधवार होता, 8चा बेत होता आणि मोठी गर्दी त्या ठिकाणी झालेली होती आणि नागेश मडके हॉटेल भाग्यश्रीचे मालक त्याच परिसरामध्ये त्या ठिकाणी उभा होते. मग त्या ठिकाणी काही जण एका गाडीमधून आले, 5 जण होते आणि त्यांनी सांगितलं की तुमच्यासोबत आम्हाला फोटो काढायचा आहे असं म्हणून त्यांना गाडीजवळ नेलं आणि गाडीजवळ नेल्यानंतर नागेश मडके यांना उचललं, फरफटत नेलं, मारहाण केली आणि 5 किलोमीटर नेऊन त्यांना त्या ठिकाणी फेकून दिलं आणि त्यांना जोरदार मारहाणसुद्धा केली. मग या संपूर्ण घटना नागेश मडके यांनी स्वतः त्यांच्या कुटुंबियाला दिली, त्यांच्या त्या बॉडीगार्डला दिली. मग ते त्या ठिकाणी गेले आणि त्यांना घेतलं, जवळच्या दवाखान्यामध्ये नेलं, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. पण मात्र ज्यांनी मारहाण केली आहे त्यांच्यावर अजून गुन्हा दाखल झालेला नाही, पण मात्र लवकरच गुन्हा दाखल करणार असल्याची माहिती हॉटेल भाग्यश्रीच्या मालकानं दिली आहे. इथपर्यंत बातमी आपल्याला सविस्तर समजली आहे. पण मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये स्टंटबाजी आहे, प्रसिद्धी होण्यासाठी केलंय असं सुद्धा काही जण म्हणतात आणि त्याची काही कारणं सुद्धा पुढे येतात. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हॉटेल भाग्यश्रीच्या मालकासोबत बॉडीगार्ड सुद्धा असतात, त्यांनी त्या ठिकाणी बॉडीगार्ड लावले आहेत. मग जेव्हा ते सेल्फी काढण्यासाठी त्या ठिकाणी गेले होते तेव्हा बॉडीगार्ड त्यांच्यासोबत का नव्हते, बॉडीगार्ड नेमके काय करत होते, असा पहिला प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. आणि दुसरा प्रश्न म्हणजे हॉटेल भाग्यश्रीवर 1500 लोकांची गर्दी असते आणि आजूबाजूला बरेच लोक असतात. मग एवढ्या गर्दीमधून त्यांना त्या ठिकाणी कसं काय उचललं? आजूबाजूचे लोक फक्त बघतच राहिले होते का? त्यांचा पाठलाग का केला नाही आणि पाठलाग करून त्यांची सुटका का केली नाही, असा सुद्धा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. तिसरा प्रश्न निर्माण होतो तो म्हणजे जेव्हा यांना हॉटेलपासून 5 किलोमीटर अंतरावर लांब नेलं, त्या ठिकाणी टाकून दिलं, तोपर्यंत त्यांच्या खिशामध्ये मोबाईल तशाचा तसा कसं काय होता आणि त्यांना मारहाण झाली तर त्यांच्या अंगावर जखमा का नाहीत, असा सुद्धा प्रश्न काही जणांनी निर्माण केला. पाचवा प्रश्न निर्माण होतो तो म्हणजे त्यांना मारहाण झाली पण मात्र त्यांच्या शरीरावर कुठल्याही प्रकारच्या जखमा खानाखुणा नाही आहेत. काही जणांनी त्यांना मुक्का मार दिले असं सुद्धा सांगितलंय. पण मात्र जर एखाद्या हॉटेल चालकाला आणि त्यामध्ये त्याच हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाला नागेश मडके यांना जर खऱ्याच अशाच पद्धतीनं मारहाण झाली असेल तर नक्कीच हे एक धक्कादायक आहे. कारण की एखादा माणूस मोठा होतोय, प्रसिद्ध होतोय आणि मग त्याच्यामुळं काही जण जळतात आणि त्याला मारण्यासाठी असं कट कारस्थान करतात असं सुद्धा काही जणांनी सांगितलं. पण मात्र जर हा एक फक्त पब्लिसिटी स्टंट असेल, प्रसिद्ध होण्यासाठी असेल तर नक्कीच प्रसिद्धीसाठी लोक काय काय करू शकतात असा एक प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. पण मात्र ज्या पद्धतीने हे सगळे प्रश्न निर्माण झालेत ते खरंच खरे आहेत का? खरंच नागेश मडके यांचं अपहरण करून त्यांना मारहाण झाली आहे का? जेव्हा ते पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करतील, पोलीस या संपूर्ण घटनेचा तपास करतील तेव्हाच सत्य काय ते समोर येईल. पण मात्र सध्या सोशल मीडियाचं जग आहे, कोण कधी काय करेल हे सांगता येत नाही. त्यामुळं या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, सोशल मीडियावर जे दिसतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.